इथं मी दोन काकड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्याचा पाठीमागचा आणि हा पुढचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. तर बारकी खिसणी घेतलेली आहे आणि त्याने खिसून घ्यायचं आहे. बारकी किंवा मोठी कोणतीही खिसणी असेल तरीसुद्धा चालेल, परंतु व्यवस्थित असं हे खिसून घ्यायचं आहे. काकडी व्यवस्थित असे खिसून घेतलेले आहे, साईडला ठेवू. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा धने घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित असे जाडसर वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे, पाहू शकताय जाडसर, पाण्याचा वापर करायचा नाहीये. या ठिकाणी खिसून घेतलेली काकडी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक कप इतकं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाऊण कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आहे ते चार चमचे घेतलेलं आहे. हे सर्व पीठ आहे ते मी चाळून घेतलेले आहे. जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. तर तिखट तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त मिरच्या करू शकता. पाव चमचा इतकं हळद घेतलेली आहे, थोडीशी धना पावडर आणि त्याचबरोबर थोडा गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि दोन चमचे इतके तीळ टाकून घ्यायचे आहेत. या ठिकाणी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व जिन्स आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण जे काकडीमध्ये ओलावा आहे त्यामध्येच अगोदर हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही वरतून जर पाणी ओताल तर ते पाणी जास्त होईल, कारण जे काकडी खिसून घेतलेले आहे त्यामध्ये पाणी सुटलेलं असतं. ते व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर जसं लागेल तसं पाण्याचा थोडासा वापर करून व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आहे ते पीठ ओलं झालेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण जास्त घट्ट आहे हे पीठ. व्यवस्थित असं आपल्याला थापता येईल अशा पद्धतीने हे पीठ आहे ते चार चमचे पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी सैल करायचं आहे. पीठ व्यवस्थित असं मळून तयार झालेलं आहे. या ठिकाणी ना सुती कपडा घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा हा पळपुटावरती अंथरून घ्यायचा आहे. सुती कापड नसेल तर सुती रुमाल घेतला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. ह्या पिठामधील एक गोळा घ्यायचा आहे छोटासा अशा पद्धतीनं आणि व्यवस्थित असा अगदी हातावरती गोल असा करून घ्यायचा. हा गोळा आहे तो यावरती ठेवून घ्यायचा आणि थोडं थोडं पाण्याचा हात लावून हे व्यवस्थित असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. पातळसर जेवढं तुम्हाला पातळ करता येईल तेवढं हे पातळ व्यवस्थित असं थापून घ्यायचं. ह्या बोटाच्या साह्यानं व्यवस्थित असं हे थापलं जातं.
जसं लागेल तसं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे व्यवस्थित असं थापून घेऊ. पळपट आहे तो असा थोडा फिरवत फिरवत व्यवस्थित असं हे मी थालीपीठ आहे ते थापून घेतलेलं आहे. अप्रतिम चवीचं असं हे काकडीचं थालीपीठ तयार होतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा. ह्या उन्हाळ्यामध्ये तर तोंडाला चव नसेल तर वेगळं काहीतरी आपण नक्की ट्राय केलं पाहिजे, मुलांनासुद्धा खाऊ घातलं पाहिजे. तर ह्यामध्ये असे छोटे छोटे होल करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं हे थालीपीठ आहे ते पचलं जातं अशा पद्धतीनं. तुम्हाला हवं तर वरतून तुम्ही तीळसुद्धा टाकू शकता, पण आपण मळतानाच तीळ टाकलेलं आहेत. गॅसवरती तवा आहे तो गरम झालेला आहे. थोडंसं अगदी तव्याला तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तेल लावलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर त्यावरती हे थालीपीठाचा आहे कपडा असा धरून अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे आणि अलगद असा हा कपडा आहे तो ओढला का व्यवस्थित असा हा साईडला निघून येतो. त्यानंतर थोडं सुकलं का मग वे वरतून असं थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून पलटताना व्यवस्थित असं ते निघल, तुटणार नाही आहे. अशा पद्धतीनं हे थालीपीठ आहे ते पलटी करून घेऊ आपण. पहिल्यांदा अगोदर ह्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा सोडवून घ्यायच्या अशा पद्धतीनं आणि हे व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे अगदी खरपूस होईपर्यंत. पाहू शकताय तुम्ही मस्त असं थालीपीठ आहे ते आपलं खरपूस असं भाजलेलं आहे व्यवस्थित अगदी मस्त असं. तर हे थालीपीठ आहे हे तुम्ही दह्यासोबत किंवा मग लोणच्यासोबत जरी खाल्लं तरीसुद्धा चालेल, खूप छान असं लागतं. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.